मित्रांनो, चला तर आज आपण पोलीस शिपाई भरती पुणे ग्रामीण यांचं 6 ऑगस्ट 2024 रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. पुणे ग्रामीण पोलीस शिपाई भरती महिला पोलीस शिपाई पदासाठी भरती करता दिनांक 6/8/2024 रोजी घेण्यात आलेल्या मैदानी चाचणीचे गुणपत्रक पुणे ग्रामीण पोलीस दलाचे संकेतस्थळावर puneruralpolice.government.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. संबंधित उमेदवारांना याद्वारे सदर गुणपत्रकाची पडताळणी करण्यासाठी सूचित करण्यात येत असून त्यातील उमेदवाराचे संपूर्ण नाव, प्रवर्ग, गुण याबाबत काही आक्षेप हरकती असल्यास समाधान कक्ष पुणे ग्रामीण पोलिसांच्या दूरध्वनी क्रमांक देण्यात आलेला आहे. तसेच तुम्हाला इथं ईमेल ID पण देण्यात आलेला आहे, त्याच्यावर तुम्ही हरकती आक्षेप सादर करू शकता. तर तुम्हाला हरकती आक्षेप सादर करण्यासाठीची इथं कॉन्टॅक्ट नंबर आणि ईमेल ID देण्यात आलेला आहे. पुणे ग्रामीण पोलीस शिपाई भरतीसाठी जो 6 ऑगस्ट 2024 रोजी जो गुणपत्रक प्रसिद्ध झालेला आहे त्याच्या संदर्भातलं आलेलं हे 6 ऑगस्ट 2024 रोजीचंच अपडेट आहे. तरी ज्या महिला उमेदवारांनी पुणे ग्रामीण पोलीस शिपाई भरतीचं 6 ऑगस्ट 2024 रोजी घेण्यात आलेलं मैदानी चाचणीसाठी मैदानी चाचणी दिलेली आहे, तर त्या सर्व विद्यार्थी महिलांचं इथं चेस्ट नंबर, ॲप्लिकेशन नंबर, नाव, त्यानंतर पूर्ण नाव आहे, कॅटेगरी आहे, डेट ऑफ बर्थ आहे, पॅरलल रिझर्वेशन, जेंडर आहे, 600 किंवा 800 मीटरमधलं रनिंग आहे, 100 मीटरचं रनिंग आहे. हे महिला उमेदवारासाठी असल्यामुळं 600 मीटरचं सॉरी 800 मीटरचं रनिंग आहे, 100 मीटरचं रनिंग आहे आणि गोळाफेक असे टोटल मार्क्स जे आहेत मैदानी चाचणीचे, तर त्याची जी संपूर्ण PDF आहे पुणे ग्रामीण पोलीस शिपाई भरतीसाठी ज्या महिला उमेदवारांनी 6 ऑगस्ट 2024 रोजी जे मैदानी चाचणी घेण्यात आलेली आहे ते दिलेलं आहे, तर त्या सर्व विद्यार्थ्यांचं मग गुणांची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. याच्यावर काही हरकती आक्षेप असल्यास तुम्हाला पुणे ग्रामीण पोलीस शिपाई भरतीसाठीचा जे आहे तर त्या ईमेल ID तसेच तुम्हाला दूरध्वनी क्रमांक देण्यात आले आहे, तुम्ही त्याच्यावर संपर्क साधू शकता. तर त्याच्या संदर्भातला आलेला हा डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले होते. पुणे ग्रामीण पोलीस शिपाई भरती महिला उमेदवारांच्या जे आलेला अपडेट आहे तर त्याच्या संदर्भातलं हे संपूर्ण PDF आहे, ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही तुमचं नाव चेक करू शकता. आणि जर तुम्ही पुणे ग्रामीण पोलीस शिपाई भरतीचं मैदानी चाचणी दिलेलं आहे आणि तुमच्या हरकती आक्षेप असल्यास तुम्ही याच्यामध्ये तुमचं सजेशन शिफ्ट करू शकता. तर याच्या संदर्भातलं हे संपूर्ण डिटेल होतं. माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. याच्यानंतर आपल्याला लेखी परीक्षेसाठी पात्र होणाऱ्या उमेदवारांची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध होईल, त्याच्या संदर्भातला आल्याच्या नंतर डिटेल व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यासाठी घेऊन येईल. ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला पण लाईक करायला विसरू नका. अशाच प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. policebharti संदर्भातले बाकी राहिलेल्या जिल्ह्याच्या लेखी परीक्षा, तर काही जिल्ह्यामधले जे मैदानी चाचणी सुरू होणार आहे किंवा चालू आहे त्याच्या संदर्भातले पण डिटेल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. ते संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.
टेलिग्राम चॅनलवरनं तुम्हाला संपूर्ण जाहिरातीचे तसेच निकालाचे PDF पाहता येतात. त्याच्यासाठी तुम्ही टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, तेही जॉईन करून ठेवा. ही माहिती शेवटपर्यंत पाहिली असेल तर खूप खूप धन्यवाद. पुणे ग्रामीण पोलीस शिपाई भरती 6 ऑगस्ट 2024 रोजी आलेलं हे संपूर्ण अपडेट होतं. महिला उमेदवारांचा मिळालेल्या गुणांची ही संपूर्ण यादी आहे. पुणे ग्रामीण पोलीस शिपाई भरती 2022-23.